हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
तेवीस एप्रिल वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे हनुमान जयंती आणि चैत्र पौर्णिमा. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण हनुमान जयंती साजरी करत असतो. चैत्र पौर्णिमेला हनुमानांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच हा दिवस अगदी आपण आनंदाने उत्साहाने साजरा करत असतो. चैत्र पौर्णिमा ही खूप महत्त्वाची मानली जाते आणि प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते, पण चैत्र पौर्णिमेचं महत्त्व हे अधिकच वेगळं आहे आणि ही तिथी अतिशय महत्त्वाची आणि खूपच विशेष अशी तिथी मानली जाते. कारण चैत्र महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची पूजा करत असतो, कुलदेवीची सेवा करत असतो. तर आपण वर्षातून एकदा या चैत्र महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरली तर संपूर्ण वर्षभर कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. कुलदेवीचा कुळाचार आपण करत असतो आणि म्हणूनच कुलदेवीची सेवा सुद्धा खूप महत्त्वाची असते. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी कुलदेवीचं मंदिर तुमच्या आजूबाजूला असेल तर तिथे जाऊन तुम्हाला आवर्जून ओटी भरायची आहे. जर तुम्हा तुमचं मंदिर जे आहे तर ते खूप दूर असेल आणि तिथे जाणं तुम्हाला शक्य नसेल तर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला कुलदेवीची ओटी आवर्जून भरायची आहे. फक्त एवढी सेवा जरी तुम्ही चैत्र महिन्यामध्ये केली तर त्याचा तुम्हाला निश्चितच लाभ हा दिसून येईल. आता चैत्र पौर्णिमा आहे आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. हा उपाय आज आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावरती कधीही कोणतंही वाईट संकट, अडचणी येणार नाहीत आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान सत्यनारायणची आणि भगवान विष्णू, चंद्रदेव आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतो. पण पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती सुद्धा आलेली आहे आणि म्हणूनच आपल्याला आज हनुमानांची सुद्धा पूजा करायची असते. हनुमान हे संकटमोचक, विघ्न दूर करणारे आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जातात आणि त्यामुळे त्यांची मनोभावे सेवा उपासना आपल्याला आवर्जून आजच्या दिवशी करायची असते. आता ही पूजा कशी करायची, कोणते उपाय करायचे हे तुमच्यासोबत मी कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तर तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशासाठी करायचा आहे.
तर पहा, सांगितल्याप्रमाणे आपल्या कुटुंबावरती कोणतंही वाईट संकट, विघ्न येऊ नये आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं, आपल्या कुटुंबावरती कोणत्याही अडचणी येऊ नयेत आणि आपल्या कुटुंबाची कायम प्रगती व्हावी यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही आज पौर्णिमेच्या रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. म्हणजे संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही कणकेचा किंवा मातीचा किंवा कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरीही चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे, तेल तुम्हाला घालायचं आहे आणि यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे रुईचं झाड असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा घेऊन जायचा आहे. सर्वप्रथम या दिव्याचं जे वात आहे तर त्याला तुम्हाला अगदी टोकाला थोडंसं कुंकू लावायचं आहे, म्हणजे ही वात तुम्हाला थोडीशी लाल बनवायची आहे. रुईच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर पहा, भगवान हनुमानांना प्रिय असणारं प्रिय असणारं झाड म्हणजे रुईचं पान, फूल हे त्यांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपण रुईच्या पानांची माळ ही हनुमानांना अर्पण करत असतो, फूल अर्पण करत असतो. तर तुम्ही आज पौर्णिमेच्या रात्री हा दिवा जर तिथे लावला तर भगवान हनुमान हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि घरातल्या एका व्यक्तीने हा उपाय केला तरी सुद्धा त्याचा संपूर्ण फायदा हा संपूर्ण कुटुंबाला होत असतो आणि त्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होत असते. तर घरातल्या मुलांची प्रगती होत असते आणि म्हणूनच एक हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला आज रुईच्या झाडाजवळ नेऊन लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी, कुटुंबाची प्रगती व्हावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता बऱ्याच जणांच्या घराजवळ रुईचं झाड असेलच असं नाही, मग हा दिवा कुठे लावायचा आहे? तर तुम्ही हा दिवा तुमच्या घरामध्ये भगवान हनुमानांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. आता अशाच प्रकारे हा दिवा ठेवून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये जर हनुमानांचा फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल तर शक्यतो बऱ्याच जणांच्या घरामध्ये हनुमानांचा फोटो किंवा मूर्ती ही ठेवली जात नाही, तर मग अशा वेळेला तुम्ही हा दिवा तुमच्या घरामध्येच दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. तुमच्या घराची दक्षिण दिशा कुठे आहे हे तुम्हाला पाहायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तिथे लावल्यामुळे पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि हनुमानांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. शनिदेव सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी, संकट हे निघून जातात आणि त्यासाठी तुम्हाला हा उपाय आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आता तुम्हाला जी मी वेळ सांगितलेली आहे तर तुम्ही आज शक्यतो हा उपाय रात्री अकरा ते बारा या वेळेमध्येच करा. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही करू शकता.
तर पहा, आज पौर्णिमा आहे. पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि म्हणूनच तुम्हाला एक गव्हाच्या कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे, ज्याला चार टोकं असतात किंवा ज्याला चार वाती आपण घालत असतो, असा तुम्हाला एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे, एक लवंग, एक वेलची टाकायची आहे आणि चार तुम्हाला यामध्ये वाती सुद्धा घालायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्हाला या वातींना सुद्धा कुंकू लावून थोडंसं लाल बनवायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तांदळाचं आसन देऊन त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. तर पहा, पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तर रात्री नऊ पासून ते रात्री तीन वाजेपर्यंत पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेत फिरत असते. तिची सेवा करणाऱ्यांना ती अगदी धनधान्य संपत्ती ही प्रदान करत असते. तर बघा, तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये तुळशीची पूजाही आपण करत असतो घरामध्ये, त्यामुळे आपल्या अखंड लक्ष्मी राहत असते आणि म्हणूनच तुम्हाला हा दिवा आज पौर्णिमेच्या रात्री तुळशीजवळ लावायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण चंद्रदेवांची सुद्धा पूजा करत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या नवरा बायकोमध्ये सतत भांडणं, वादविवाद, कलह होत असतील, मतभेद होत असतील किंवा आजारपण असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे, मातीचा घ्या, त्यामध्ये एक तुम्हाला जोडवात घालायचे आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला तांब्याचा कलश घ्यायचा आहे, स्वच्छ पाण्याने भरून त्यामध्ये थोड्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि हे भांड तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे आणि दिवा सुद्धा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तर बघा, असं हे भांड तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे आणि चंद्राला तुम्हाला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू दे, घरातले भांडणं, वादविवाद, कलह संपूर्णपणे दूर होऊ देत, अशी तुम्हाला प्रार्थना करून दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. तर तुम्ही हा उपाय आज करून पहा, अतिशय प्रभावी असा हा उपाय मानला जातो आणि हा उपाय फक्त आपण पौर्णिमेलाच करू शकतो, इतर वेळेस आपण हा उपाय करू शकत नाही. तर जे तीन उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत हे उपाय हनुमान जयंतीला किंवा पौर्णिमेला केले जातात आणि चैत्र पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची तिथी आहे आणि त्यामुळे तुम्हाला हे उपाय आवर्जून करायचे आहेत. तीनही पैकी एखादा उपाय सुद्धा तुम्ही केला तरीही चालेल किंवा एका ठिकाणी सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तुमच्या अडचणीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. असे हे उपाय आज आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आवर्जून झालेच पाहिजेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.